हा, कल्याण। हा, ये गाडी। हा, सीट मळगी। हा।
EMU platform 3, 8 hour 38 minute fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will
छोटी बहन वो पास आओ। हाँ। काई नहीं, काई नहीं। ओर नियत ओर लार, एक गोता खान नहीं, चार पाच बिल्डिंग बांध ले। छोरा रच, हाँ। ये भेड़ तो बोले चा, बराबर नहीं? उंदुर नियत उंदुर लार मसे, आपण नियत आपण नियत चालले तो भगवान तो।
ए धर. आमच्या तालुक्याचे हे मुखेड आगार. आम्ही पुण्याहून मुखेडला उतरलो आणि आमच्या मुखेड आगाराचे दृश्य तुम्हाला दाखवत आहे. हे आमचे घर बाराळीमध्ये येथील.
तुझ्यानच पोसणं आहे ना, म्हणूनच तिनं माझी यादी चाली, लवकर करून घ्या ऑपरेशन म्हणून. इकडे ये.
आमचे जावई पुण्याहून आल्यात, लेक आणि जावई.
ए पिले.
हे बघा.
ये माय, आपली व्हिडिओ चाली, आपली व्हिडिओ चाली.
हे माझी मुलगी.
हा, आपली व्हिडिओ चाली.
हे जावई.
हा, आमची व्हिडिओ चाली, खास सगळं.
हे नातू.
बाई, ते सगळे बरे आहेत? बसा. बरे आहे.
हे आमची मोठी भाऊजाई. हे आमचा मुलगा मोठा, मारुती वाघमारे ड्रायव्हर. हे बघा आमचा नातू.
मी मुंबईहून गावी आलो आहे. मुखेड तालुक्यामध्ये बाराहाळी आमचं गाव आहे.
आज चाललोय मुखेडला.
आणि आज मुखेडला चालू आहे. जावयाला चल म्हणतोय, पण जावई बापू येत नाहीत. <laughs> होय जावई बापू, हा का हो?
नाही, काम आहे थोडं. काम आहे.
वरी तोंड करून बोला की.
कोणतं काम काढल्या
शेतातलं काम काढलं.
शेतामध्ये?
हम्म.
बरं, नाही मुखेडला आले असतं चांगलं झालं असतं, एन्जॉय केल्या असत्या.
शेतीत जायचं आहे.
हां,
शेतीत जायचं आहे कामासाठी.
शेतीमध्ये.
हम्म.
बरं बरं, काय हरकत नाही, मी जाऊन येणार आहे मुखेडला.
या या, आईश करून या तुम्ही जाऊन.
आमचा मुलगा मारुती आणि आम्ही दोघंजण जाणार आहोत.
इकडे आहे मालकी.
हे आमचे बंधू. काय बंधू, बरे हो का?
हा, बरे हो, तुम्ही बरे हो की?
हा, मस्त मस्त. आलेत बंधूची पण भेट झाली आमच्या. आमच्या गावातील कार्यकर्ते
शूटिंग होऊ दे काय नाही. हां, यूट्यूबला
काशीनाथ वाघमारे
सामाजिक कार्यकर्ते.
सामाजिक कार्यकर्ते आहेत. यांनी सध्या भाजपमध्ये काम करतात, भाजप पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आणि पुढील प्रवास मी अजून तुम्हाला दाखवत आहे.